हुपरी शहरामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांची जंगी जाहीर सभा. हुपरी शहरामध्ये चिटणीस चौक येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जाहीर सभा. या सभेच्या वेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेच्या वेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सभेच्या ठिकाणी माजी खासदार राजू शेट्टी यांचे आगमन होताच संपूर्ण परिसर एकच गट्टी राजू शेट्टी निवडून येणार शिट्टी या घोषणांनी दणाणून गेला. सभेच्या निमित्ताने राजू शेट्टी यांनी लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांचा खरपूस समाचार घेतला. तसेच त्यांनी केंद्र शासनाच्या धोरणाबद्दल देखील बोलताना सांगितले की छोटे लघु उद्योजक बंद पडल्यामुळे बेरोजगारी प्रमाण वाढलं आहे, तर देशामध्ये सर्वात जास्त रोजगार देणारा हा शेती क्षेत्र आहे. दोन नंबरला वस्त्र उद्योग, यामध्ये देखील अनेक हातांना रोजगार दिला जाऊ शकतो. तर तीन नंबरचा क्षेत्र म्हणजे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग, micro small and medium industry, यांच्यामध्येच मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतो. आपल्या देशासमोरची मुख्य समस्या आहे ती म्हणजे आपल्याकडे दोनशे ऐंशी कोटी हात आहेत, ज्या हातांना काम द्यायचं याचा विचार न करता देशामध्ये जे मूठभर उद्योगपती बडे अदानी अंबानीसारखे आहेत ते अजून मोठे कसे होतील याकडे केंद्र सरकारचं लक्ष आहे. असा खरपूस समाचार घेतला व जनतेला मतदान कशासाठी करावे हे सांगत त्यांनी दोन्हीही उमेदवारांना एकमेकांबद्दल बोलत आहेत, पण आम्ही जनतेच्या प्रश्नांबाबत बोलत आहोत. आज मी बोलत आहे हेच प्रश्न संसदेत मांडण्यासाठी. मला मतदान करून भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष जयश्री पाटील, तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, रेदाळ अध्यक्ष रघुनाथ पाटील, पुरंदर पाटील, अप्पा एडके, सुवर्णा अपराध, वैभव कांबळे, हुपरी शहर शेतकरी संघटना अध्यक्ष अशोक बल्लोळे, नाना बोरबाळे तसेच शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
लाचारीचे जगणे संपवून त्यांना देशातील इतर नागरिकांप्रमाणे सुखाने व सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी संघटनेचा पाईक म्हणून मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदाचा अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.